हिरवे गाणे. ऐल पैल सांधणारा मी एक पूल आहे, उरीच्या जखमा बांधणारी थंडगार भूल आहे. गाणे गाणे धर्म माझा, गाणे गाणे धर्म माझा, तुम्ही कधी ओळखलाच नाही. हिशेबाच्या दिल्यात पाट्या, तोच कागद तीच शाई. चुकल्या माझ्या हिशेबाची, हातकड्या घालून काढली धिंड. पक्के बनिये लोक तुम्ही, पैसा हाच तुमचा पिंड. उशिरा कळले तुम्हाला, तसे ते सगळ्यांनाच कळते. आमचा इथला मुक्काम सरला, आता मला गेलेच पाहिजे. लागो थंडी वारा ऊन, आठवण म्हणून जपा एवढी, अर्ध्या कवितेची अपुरी खूण. आता ओलावलीत जरी पापणी, कुठून मिळेल प्रतिभेचे दान. आता ओलावलीत जरी पापणी, कुठून मिळेल प्रतिभेचे दान. क्षीण क्षीण होत आहेत एकाएकी पंचप्राण. पिकल्यावरती सरताना देखील, पिकल्यावरती सरताना देखील स्फूर्ते आहे हिरवे गाणे. हाच हाच माझा धर्म होता, तेच होते आहे जगणे. ऐल पैल सांधलेल्या पुलाची होईल आता पाऊलवाट. <laughs> कुणी सांगावे, तुम्हीच सांगाल, आठवणी माझ्या सतरा साठ.